भंडारा जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलेला आहे आणि तुफान पावसामुळे वैनगंगा नदी आता दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. गोसेखुर्द धरणाचे 33 पैकी 25 दरवाजे उघडण्यात आले, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट दिलाय. तुफान पाऊस सध्या भंडारा जिल्ह्यामध्ये, वैनगंगा नदी देखील दुथडी भरून वाहू लागली आहे आणि गोसेखुर्द धरणाच्या पाणी पातळीमध्ये त्यामुळे वाढ झाली आहे. 33 पैकी 25 दरवाजे गोसेखुर्द धरणाचे आता उघडण्यात आले आहेत.
Zee 24 taas.